नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता अकरावी कला शाखेच्या राज्यशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी नमुना म्हणून पाहत आहोत. दोन हजार एकवीस साल या ठिकाणी आपल्याला दिसते, एकवीस बावीस या वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका होती. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून आपण या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणार आहोत, जेणेकरून आपल्याला अभ्यास करण्यासाठी एक कशा पद्धतीचा फॉर्मॅट असतो हा फॉर्मॅट आपल्या लक्षात येणार आहे. चला तर मग पाहूयात कशा पद्धतीची ही प्रश्नपत्रिका आहे. सर्वप्रथम सूचना आपल्याला काही दिसत आहेत. पहिली सूचना आहे, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहेत. दुसरा प्रश्न आहे, दुसरी सूचना आहे, उजवीकडील अंक गुण दर्शवतात. आणि तिसरी सूचना, प्रत्येक नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानावरती करावी. पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक मध्ये अ उपप्रश्न आहे, तीन मार्कासाठी कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिला प्रश्न, टिंबटिंब या देशाचे संविधान अलिखित आहे. युनायटेड किंगडम, भारत, दक्षिण आफ्रिका, अमेरिका. दोन, प्राचीन ग्रीसमधील अथेन्स नगर राज्यात टिंबटिंब होती. प्रत्यक्ष लोकशाही, अप्रत्यक्ष लोकशाही, राजेशाही, हुकुमशाही. तीन, संविधानवादाची संकल्पना टिंबटिंब या विचारवंताने मांडली. Thomas Hobbes, John Call Locke, Mahatma Gandhi आणि रुसो. यानंतर ब हा उपप्रश्न आहे, चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. दोन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. दोन जोड्या दिलेल्या आहेत, जोड्यांचा गट दिलेला आहे, त्यामध्ये जी चुकीची जोडी असेल ती दुरुस्त करायची आहे. पहिली जोडी दिलेली होती मॅग्ना कार्टा इंग्लंड, नकाराधिकार युनायटेड किंगडम आणि केशवानंद भर भारती खटला संविधानाची मूळ चौकट. ब जोडीचा गट दिला होता, त्यामध्ये पहिली जोडी भारतीय युनाइट कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्रीय पक्ष, भारतीय रिपब्लिक पक्ष, प्रादेशिक पक्ष आणि तीन राष्ट्रवादी पक्ष, प्रादेशिक पक्ष. त्यानंतर क उपप्रश्न आहे, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. यामध्ये दोन संकल्पना आपल्याला ओळखायच्या होत्या दोन मार्कासाठी. पहिले विधान आहे, संसदीय पद्धतीचा स्वीकार करणारा देश. दोन, ज्या पद्धतीत लोकराज्याचा कारभार स्वतः चालवतात ती पद्धत. यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे पन्नास ते साठ शब्दात लिहा. कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तर लिहायचे. गुण आठ आहेत, म्हणजे चार मार्काला एक प्रश्न असणार आहे. पहिला प्रश्न, दबाव गट म्हणजे काय, संकल्पना स्पष्ट करा. दुसरा प्रश्न आहे, संसदीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा.
तिसरा प्रश्न आहे, राज्याचा दैवी अधिकार ही संकल्पना स्पष्ट करा. आणि चौथा आहे, भारतीय शासन पद्धतीची प्रमुख तीन अंगे कोणती ते सांगून शासनाच्या प्रमुख तीन शाखांची कार्ये लिहा. त्यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा. यामध्ये दोन प्रश्न दिलेले आहेत, आपल्याला एक प्रश्न सोडवायचा आहे. पहिला प्रश्न, संविधान व संविधानातील परस्पर संबंधी घटक स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत आपल्याला, संविधान म्हणजे काय, नियमांचा संच, अधिकारांचा संच, उद्दिष्टे व मूल्यांचा संच. दुसरा आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे प्रतिनिधित्वाची संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्येही चार मुद्दे दिलेत. अ प्रतिनिधित्वाचा अर्थ, ब निवडणुकीचा अर्थ, क नेमणूक, ड बिगर शासकीय. अशा प्रकारे मित्रांनो ही प्रश्नपत्रिका होती, ज्यामध्ये पहिला प्रश्न हा तीन अधिक दोन अधिक दोन सात मार्कासाठी, प्रश्न दुसरा आठ मार्कासाठी आणि प्रश्न तिसरा दहा मार्कासाठी देण्यात आलेला होता. या स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपली असू शकते, त्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न आपण परीक्षेला जाण्यापूर्वी अभ्यासणं गरजेचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपल्या लक्षात आला असेल. मित्रांनो, याबरोबरच आपण इतर विषयांच्या संदर्भातील देखील घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत. आपण जर त्या पाहिल्या नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्यावरून आपण ह्या प्रश्नपत्रिका पाहू शकता आणि सर्व विषयांची तयारी या पद्धतीने आपल्याला करता येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर विषयांच्या संदर्भात राहिलेल्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.